नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत. आजच्या नवीन ब्लॉग, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर आज सकाळी एक मले मस्त सरप्राईज भेटलं. तुम्ही सामान पाहून अंदाजा लावू शकता की येस, फायनली हे घरी आले. आज सकाळी आले. मग त्यानंतर आम्ही चाललो होतो आज बाहेर फिराले. मग कपडे गिपडे काढले, मस्त तयारी गियारी केली आणि झालो रेडी. आम्ही चाललो होतो चांदूर बाजारले चिंगूच्या भेटीले. तर निघालो आम्ही मग जासाठी. मग फायनली पोचलो आम्ही चांदूर बाजारले. पहिले गेलो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये काही असलं तर मग चिंगूसाठी घ्यावं म्हटलं तर, पण मार्केटमध्ये आम्हाला काहीच भेटलं नाही. लो मग मार्केट कसं आहे, काय आहे पाहिलं, पण आम्हाला काही खास वाटलं नाही. मग चाललो गेलो आम्ही. मग घरी पोचलो आणि घरी पोचलो तर काय, चिंगू झोपला होता आणि टीव्हीवर मस्त मग लग्नाची कॅसेट चालू होती, ते पाहिली. मग थोड्या वेळानं चिंगू उठला. चिंगूसोबत मस्त आम्ही खेळलो. मग इथून बाहेर पाहतो म्हणते, सांगते इतकुशा क्षेत्रातून त्याला कायच दिसून राहिलं असेल बिचाऱ्याले. मग खेळ भांडे काढले आणि त्याच्यासोबत खेळू राहिला. मग आम्ही पण खेळलो मस्त मग त्याच्यासोबत. निघालो आम्ही तिथून. मग दिसलं आम्हाला ज्यूस सेंटर, तिथं मस्त आम्ही ज्यूस पेलो. मग तिथून निघालो आणि तिथून आलो परतवाड्याले. परतवाड्याले म्हटलं जराशी शॉपिंग करावं म्हणून आलतो परतवाड्याले. मग सर्वात पहिले आम्ही गेलो बचत बाजारमध्ये. बचत बाजारमध्ये गेलो, तिथून मस्त चिल्लर चालर सामान जे लागत होतं ते घेतलं. घेतलं मग आम्ही जे लागत होतं ते सामान. मग बिलिंग केली आणि निघालो मग घराच्या रस्त्यानं. मग आईस्क्रीम पार्लरमध्ये गेलो, आईस्क्रीम खाल्ली. झालं आमचं परतवाडा गिरतवाडा फिरून, आता निघालो घराच्या रस्त्यानं. चला, भेटू मग नंतरच्या व्लॉगमध्ये.